रमेश व सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चार पाच आहे. रमेश आणि सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर काय आहे? चार पाच आहे. आणि याच्यानंतर सहा वर्षानंतर काय म्हटलेलं आहे बघा, आणि सहा वर्षांनी सहा सात होईल तर रमेशचे आजचे वय काढा म्हटले. बघा मित्रांनो, आता आपण गणित बघू. रमेश आणि सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चार पाच दिलेले आहे आणि सहा वर्षानंतर सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा सात होणार आहे. तर आपल्याला रमेश कोणाचं विचारलेलं आहे? रमेशचे आजचे वय काढायला सांगितलेलं आहे. बघा, असं जेव्हा गणित असेल म्हणजे आजचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि सहा वर्षानंतरचं गुणोत्तर दिलेलं आहे, वय काढायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, या दोघांमधला फरक बघा. आता ह्या दोघांमधला फरक बघता म्हणजे काय बघता आपण, याचं आजचं गुणोत्तर काय होतं चार आणि सहा वर्षानंतर गुणोत्तर किती झालं सहा. मग इथून इथपर्यंत जे गुणोत्तर आहे वाढलेलं किती आहे दोनचा आहे. तर मित्रांनो आता इथे लक्षात घ्यायचं आहे, आता रमेशच्या वयाच्या गुणोत्तरामध्ये आजच्या आणि सहा वर्षाच्या मध्ये किती आहे दोनचा फरक आहे. तर सुरेशच्या आजच्या आणि सहा वर्षानंतरचं जे गुणोत्तर आहे त्याच्यामध्ये पण दोनचा फरक असावा लागतो, कारण इथून इथपर्यंत येण्यासाठी सुरेश रमेशने जेवढा अंतर हे केलेलं आहे म्हणजे जेवढा कालावधी कापलेला आहे तेवढाच काय सुरेशने पण कापलेला आहे, याच्यामध्ये पण दोनचा फरक येतो. दोनचा फरक येत नसेल तर काय करायचं आपण, हे जेव्हा उदाहरण येईल तेव्हा सांगू, किंवा आपलं जे बेसिक झालेलं आहे लेक्चर त्याच्यामध्ये ते सांगितलेलं आहे. तर दोनचा फरक आहे. आता ह्या दोनचा फरक म्हणजे दोन्हीकडे सारखा आहे, दोनचा फरक म्हणजे इथून इथपर्यंत येण्यासाठी किती दोन अधिक म्हणजे इथून सात पाच वरून सात वर आले म्हणजे दोन काय आलेले आहे त्यातला फरक आलेला आहे. ह्या दोनचा फरक म्हणजे काय, ह्या आजपासून आणि सहा वर्षानंतर त्याचा कालावधीमध्ये फरक किती आहे सहाचा आहे. बघा मित्रांनो, पाच वरून सात वर गुणोत्तर वाढण्यासाठी दोनचा फरक आलेला आहे. तर आजपासून सहा वर्षानंतर जेवढा कालावधी आहे तो कितीचा आहे सहा वर्षाचा आहे. तर ह्या दोनच्या किती पट आहे तीन पट आहे. किती दोनच्या तीन पट आहे. म्हणजे गुणोत्तराच्या फरकाला फरकाचे तीन पट केलं तर आपल्याला त्याच्यामधला वयाचा अंतर मिळतो म्हणजे कालावधीचा अंतर मिळतो. तर त्यांचं आजचं वय काढायचं असेल तर त्याची देखील काय करा तीन पट करा. तर किती येईल याचं वय बारा वर्ष. आजचं वय काढलंय, आपल्याला सहा वर्षानंतरचं विचारलं तर काय करणार याची देखील तीन पट करा अठरा वर्ष. काय मित्रांनो, मग रमेशचं वय काय आहे, रमेशचं आजचं वय किती आहे बारा वर्ष आहे. त्या प्रकारे आपल्याला.